ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat.
ए मम्मी, मला चावी दे.
कशाला?
जायचंय मला मैत्रिणीकडे.
कुठे जायचंय? कोणत्या मैत्रिणीकडे जायचंय?
जायचं अं, ती समृद्धी आहे ना, तिच्याकडे जायचं.
अगं बाई, तुला गाडी चालवा येत नाही, नको. तुझा पप्पा खवळ परत. तू नाही गाडीचं व्यवस्थित चालवीत.
नाही नाही नाही, ते- ते यायच्या आधीच येणार मी.
तू यायची तिथं जाऊन बसशील तू मैत्रिणी बशी.
नाही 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 नाही
नाही, नको गाडी, नको नको जाऊ, नको जाऊ बाई.
अरे नाही, काय होतंय?
अगं बाई, तुला गाडी चालवा येत नाही, धडकी बिडकी तर कुणाला मोकार ही होईल. तू तसं काय करते येडेवानी?
नाही नाही नाही, तसलं काय असतं का?
अगं बाई, तू अगं नको जाऊ बाळा, गाडी चालवा येत नाही तुला व्यवस्थित.
नको नको. येते की आता, किती दिवस झालं?
काय किती दिवस झालं? काय किती दिवस झालं? एखाद्याला धडकीलं तर काय करायचं?
बर, नाही धडकत, येते नीट आणि
हा, नाही धडकत, व्यवस्थित चालवत नाही, काय नाही, मागून ठोकशील गाडी.
दहा मिनिटात येते, दहा मिनिटात, दहा मिनिटात येते.
काय दहा मिनिटात येते?
बस.
अगं नेऊ नको तू गाडी, नको नेऊ तू, मोकार धडकीशील कुणाला बी बाळा. गाडी नाही चालू आहे असं तिथं रोडनी.
नाही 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 नाही, काय नाही होत.
व्यवस्थित जा.
आय.
तू आताच गाडी तुला चालवाय ना, तू नीट घेते का माग?
जात्या.
काय बाई, वैताग आहे बाई लई पोरांचा, लई लई लेकरं येड्यावानी करतात, ऐकायचं तर कामच करत नाही तो.
येते, दहा मिनिटात येते.
हा, दहा मिनिटं व्यवस्थित जा नीट. काय बाई, लेकरं ऐकतच नाही तो. कशी गेली पोरगी चालू होती गाडी, लईच अवघड आहे बाई. पोरं ऐकतच नाहीत, आताची पोरी ऐकतच नाही, तर स्वतःच मनच खरं करणार. मैत्रीकडे चालली, हिच्याकडे चालली, तिच्याकडे चालली, नुसतं सारखं कारणच त्यांना शू कारणच शोध येतो गाडी म्हणलं की.
ओय, ओय. अयो. अररररररररर, माझा पाय रे. अयो. अयो. अरे माझं मोल्ड.
आता स्वारीने काय माझा पाय भरून येणार आहे का?
हा, उठा, उठा लागलं.
अरे उठायलाच येई नाही.
कुठे लागलं? उठा उठा, जाऊ द्या. उठा उठा.
बाबा बाबा, अरे पाय धरा नाही, उठू कुठून?
उठा उठा, हात द्या.
अयो अ, अ, अयो नाही बाबा बाबा रे, अयो, लय लागलं.
उठा अहो, काका उठा.
पोरींनो पोरांनो, या पोरीच्या गाडीला धरून ठेवा, पळून जाईन. अयो अयो, माझा पाय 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 आतो.
नाही हो, जाऊ द्या की हो. थोडंच लागलंय की. काकू काकू, काकाला आहे ना गाडीने उडवलं, तिथे भांडणं चालले, पोरीने गाडीने उडवलं. काय? कुठे? तिकडं? हा, चला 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 चल चल, लवकर चला.
अरे आ, लागलं लय.
लागलं काका, लागलं लय लागलं. थांब थांब.
अयो, अयो, अ, अरे पोरगी क- काय अदुगर मूर्तीन परत पाय देती रे. अयो,
काय झालंय?
अरे पोरीनी पाय मोडला आणि त्याच्यावर पाय कडा कडा दिला रे. आ, अरे पाय आ, अरे बाबा, अरे आतून मोडलाय रे, बाहेरून नाही.
ए, चल घे. अरे हळूहळू थांब.
अरे तो आयला पोरगी पाय देऊन मूर्ती.
कोणाची? चल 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 सोमा, उठ. उठावं लागल सोमा, पर्याय नाही.
उठा उठा उठा. गाडी उठा उठा उठा.
प्रयत्न कर.
अरे अयो,
काय थोडं थांब. थांब, त्यात दुखतंय. थांबा थांबा, गोंधळ कर थोडं. हवा येऊ दे.
बाजूला बाजूला
हवा येऊ दे थोडी बाजूला ये, हवा येऊ दे.
आज जरून ठेवायला पळून जाईन. अयो अयो, अयो, बाबा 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 बाबा, अरे कोणतरी पाय धरा र, जोडून ठेवा पाय.
थांब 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 सोमा, थांब.
उठा. अहो उठा उठा. अहो काय झालं हो? काय
सोमा, काय होतंय?
अयो, पाय
झालं?
थोडी हवा हवा येऊ दे थोडी.
पाय, अरे पाय मग.
अहो काय झालं भाऊजी?
काय ते ह्या पुरीने धडकवलंय.
अयो.
तुला डोळ्या बिळ्या गेले की काय तुझे? तुम्ही मारता का नवऱ्याला? माझा नवरा दिसला होता का तुला? त्यांचं चुकलंय.
पोलीस स्टेशन, ए ए साहेबांना फोन लावतो.
होय बरं काका, किती लक्ष द्यायला पाहिजे.
ए अरे थांब, घ्यायला तर नीट.
होता होता काका, काका उठा.
थांब, ह्याला ह्याला हळू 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 प्रयत्न कर सोमा.
उठा काका, उठा काका.
अरे
कुठं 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 लागलं तुम्हाला? इथं? इथं?
अरे दाबती का परत तू?
अगं कुठं गेली का ती?
ए यार थांबा थांबा, कालवा नका करू, ओ वहिनी.
अयो
अहो लय लागलं का?
अयो, लय लागले, आतून मोडलाय.
तू उठ उठ सोमा, तू उठ.
दवाखान्यात घरी, दवाखान्यात घ्यायचं.
प्रयत्न कर, प्रयत्न कर.
अहो, उठायचं प्रयत्न.
अरे होय नाही रे. अरे अरे अयो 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 अयो.
चल चल, काय नाही. किरण्या काय करत?
काय दिवसा ढवळे काय माझं नवरा किती का उडवायला?
अयो.
मध्ये इकडून इकडं येते तर. अहो, हळूच.
एक काम कर,
भाऊजी, एक काम करा. ए, चल गं बाई, तू कुठं चालली हा? चल, हे डॉक्टरकडे जाऊ. हिला चल खर्च करायला लावू.
काम कर किरण, घे हिचीच गाडी घे, चल. यात पोरीची गाडी घे, चल. थांब थांब ए बाबा थांब.
ए! अरे पाय पाय पाय.
ए ओ वहिनी, ओ तुम्ही त्याला धरा ना, तिला नंतर भांडा.
ए यार थांबा.
अयो.
यार काय आहे?
अरे लय खालीवर होत ही.
त्याला दवाखान्यात नेऊ दे, थांब जरा.
अयो, अयो, अयो. ए, ए.
हा यो केस घर यो.
आवाज दे.
थोरात मावशी, ओ थोरात मावशी,
हा काय रे? काय काय झालं?
काय कळलं?
काय ना, ओळख ओळखायला काय झालं?
हा, कसं काय?
काय रे, बोल.
तुमची मुलगी कुठे गेली?
ती आता गेली मैत्रिणीकडे बाहेर. ती म्हणली मैत्रिणीकडे जाऊन येते म्हणली मी.
नक्की तिकडेच गेली का?
हा.
कोणत्या मैत्रिणीकडे?
कोणत्या मैत्रिणीकडे? आता आता मैत्रिणी काय थोड्या का तिला कॉलेज मधल्या?
तुम्हाला माहिती नाही.
काय?
हे घ्या तुमची गाडीची चावी.
अरे देवा, मग तिच्याकडे गाडी मग आमची गाडी चावी. अहो, गाडी कुठे आणली? तू आणली काय गाडी?
मीच आणली, ती घरी नाही का आली अजून?
नाही आली ती अजून घरी.
तिला काय कुठं नाही केला माहितीये का?
काय केलं?
आमच्या गल्लीतला स्वामा नाही का भगत, उडवलंय त्याला.
हा, हा. अरे बापरे, बघ मी ते जातानाच म्हणलं तिला नको गाडी नेऊ बाळा, तू गाडी अं, चालवा येत नाही तुला व्यवस्थित.
नशीब. अहो नशीब त्याच्या पायावर नाही बोललं फक्त.
पोरी ना ऐकतच नाही तर. हा?
पाय मोडला त्याचा, त्या दवाखान्यात सोडून होता. मी म्हणलं गाडी देऊन जावा घरी.
बघा आता ही गंमत.
म्हणलं तेव्हा ते आले असेल घरी, तुमच्या समोर समजून सांगावं तिला थोडंफार.
नाही ना, घरीच नाही आली ती अजून. मी मला गाडी दिली म्हणले हा.
आता ते त्याचं ऐका तुम्ही आता. आता माझं ऐका, त्याच्या पायाला मोठी इजा झालेली, त्याचा काय ते ऑपरेशन का काहीतरी सांगितलंय गुडघ्याचं.
हा हा. डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं?
हा, तर मग तिथं आपलं मेडिकेअर.
मग कोणत्या दवाखान्यात नेलंय? मेडिकल नेलंय होय.
तर तुम्हाला त्याचा तुम्हाला त्याचा सगळा खर्च करावा लागणार आहे आता.
आई लईच पोरं ये पोरं हे असे ऐकत नाही तर काय नाही तर किती अवघड आहे बरं आता हे. हा?
आता ही तुमचीच चूक आहे ना.
पोरगी ऐकत नाही
तुम्ही
मम्मी, अगं माझी गाडी नेली हो त्यांनी.
काय नाही.
हो हो हो.
अगं तुला म्हणलं होतं ना, काय कुणाला केलंय?
मी नाही काय केलं हो, त्यांनीच माझी गाडी आणली.
हा, हिनं काहीच नाही केलं, स्वामा उडत उडत तिच्या गाडी खाली आला.
आ, तू काय नाही केलं बाई?
नाही ओ, ते गा- फोनवर बोलत होते बरं का, ह्या रोडने चालले, अचानकच ह्या रोडने.
हा हा.
घुसले, मी चांगले चालले होते, मग त्यांना इकडे घुसायची काय गरज
हा, माणसं बी
काय नाही काय नाही
होती का?
व्यवस्थित चालत नाही तर रोड नीट चालायला
हा,
काय नाही, हिने येऊन डायरेक्ट धडक दिलेली आहे.
नको होय मग.
मला सांगा, ही अजून लहान आहे, याच्याकडे लायसन तरी आहे का?
मी मी येडी आहे का? म्हणजे मी येडी आहे का?
सीसीटीव्ही फुटेज आहे मावशी.
अगं तुला म्हणलं होतं नको नेऊ बाई गाडी, नको नेऊ, केलाच ना कुठं ना तू. हा, आता काय करायचं, आता काय करायचं सांग.
मी नाही केलं काय.
अहो त्याची बायको ती पोलीस कंप्लेंट करणार होती, पण ते निभावलंय आम्ही, नाही तर मोक्कार तुम्हाला अजून कुठं ना झाला असता.
तसं नका करायला हो, आता जेवढा अं, होईल तेवढा खर्च देऊ आम्ही मग. आता आता काहीतरी करा बाबा, आता काय अं,
मग यांनी यांनी नुसतं कंगाराव केला तिथं.
अगं तुला अक्कल आहे का पण?
गाडी.
मग मी काय केलं का त्यांनी? ते असं मध्ये मध्ये यायची काय गरज होती का त्यांना?
अगं तर तू व्यवस्थित चालवायची ना पुढं बघून.
मी व्यवस्थितच चालवत होते.
ते बघा आता काय ते त्याचं ते खर्च करा तुम्ही सगळा, आणि इथून पुढे पुरीला गाडी देऊ नका.
आता कशाला नेली बाई गाडी असं केल्यावर?
हा,
हा, कळत नाही या पोरांना, पोरीला काय कळत नाही.
बघा
आताची लेकरच लय येड्यावानी वा- लागत वागायला.
मी काय
ते बघा ते
तिची शायनिंग राहिल्या गाड्या घेऊन.
तुम्ही पहिले दवाखान्यात येऊन त्याचं ते खर्चाचं काय ते बघा. दोन दिवसात ऑपरेशन करायला सांगितले
आता कर खर्च. आता पप्पा दोन दोन्ही हातात मोकळा बघ तू आता. आता दोघीला घराच्या बाहेर काढत बसा आता.
माझी काय चुकीच नव्हती.
हा, तुझी चुकी नाही मला ते सर उगाच सांगत काय ते
त्यांना मी केलाय फोन मी.
त्या माणसाची चुकी होती.
हे दोघं पोरं उगाच सांगत काय
हा, त्या माणसाची.
काय सांग.
आणि हिला जरा समजून सांगा बेअक्कलला.
आता सांगते की समजून सांग, लेकरं ऐकतात का आताचे?
मुळात मुळात चूक तुमची आहे, मला लेकरांना गाडी नाही द्यायला पाहिजे. तिच्याकडे लायसन तरी आहे का? ते बघा आता काय खर्चाचं काय ते, आणि लवकर तिथं हॉस्पिटलला येऊन जा.
बर बर,
आणि तिला गाडी देऊ नका परत बावळटला तर.
नाही नाही, चल पाहत मग चल चल आता जावं लागेल त्यांच्या अं, दवाखान्यात आता.
चल का मुक्काम करतो इथे.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat.